नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन याकरिता आपण बुक लिस्ट बघणार आहोत. सो 2025ची महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन 15 जून 2025ला आपल्याला आपली सेट एक्झामिनेशन आहे. या एक्झामिनेशनमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्याला दोन पेपर आहे. पहिला पेपर आहे जनरल आहे, पूर्णतः 10 युनिट्स आहे आपल्याला यामध्ये, आणि सेकंड पेपर आहे Paper 2. ओके, सो अशा दोनही पेपरचं बुक लिस्ट आपल्याला बघायचं आहे. आणि लक्षात घ्या, बुक लिस्ट आपल्याला का बरं पाहणं आवश्यक आहे, कारण विद्यार्थी मित्रांनो बघा, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनसाठी मार्केटमध्ये बहुतांश बुक अवेलेबल आहे. अशा वेळी काय होत असतं, आपल्याकडे खूप सारे बुक्स आहे, 5-6 बुक्स आपण जर रेफर करीत आहोत, 2-3 बुक आपल्याकडे स्पेशली एकच पेपरसाठी आहे, तर आपण पूर्ण भांबावून जात असतो की आपल्याला स्पेशली कोणत्या बुकमधून अभ्यास करायला हवं. असं कॉम्प्लेक्स, असा गुंतागुंत आपल्याला अभ्यास करण्यास वेळी असायला नको. एक प्लॅनिंग, आपलं नियोजन जे आहे ते आपल्या एक्झामिनेशन टार्गेट करण्यासाठी खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करीत असतात. आणि अशा वेळी जेव्हा खूप जास्त बुक्स मार्केटमध्ये अवेलेबल आहे, तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, जर इनिशिएटिव्ह म्हणजे पहिल्यांदा एक्झामिनेशन देत आहात किंबहुना यापूर्वी जरी दिलेली आहात, तरीही आपल्या मनामध्ये आपण क्वालिफाय नाही झालो तर ही बुक नाही तर दुसरी बुक घ्यायची तेव्हा आपण क्वालिफाय होणार, असं जेव्हा आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण होत असतात तेव्हा आपण प्लॅनिंगकडे लक्ष न देता आपल्या बुकवर आपण जे काही बघा, अल्टिमेटली बुक्स जे असतात ते आपल्या कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी असतात, बरोबर. सो अशा वेळी विद्यार्थी मित्रांनो कोणती बुक्स आपण वापरायला हवी, एक बुक वापरायला हवी, दोन, किंवा कशा पद्धतीने आपण बुक्समधून अभ्यास करायला हवं, हेच आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे. जर आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत आहात तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो ही बुक लिस्ट आपल्याकडे असणं आवश्यक आहे. तुम्हाला भरपूर बुक सांगून खूप जास्त कन्फ्यूज करणं हा आपला उद्देश नक्कीच नाही. सरळ तुम्हाला मी बुक लिस्ट सांगते, जे आपल्या येणारी जी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आहे ते आपल्याला क्वालिफाय होण्यासाठी 100% मदतगार होणार आहे. यासाठी बघा, आपल्याकडे कोर्सही अवेलेबल आहे, सोबतच ग्लोबल ऑनलाईनचं कंप्लीट नोट सुद्धा अवेलेबल आहे, MCQसही अवेलेबल आहे आणि PYQ सुद्धा अवेलेबल आहे. ओके, या व्यतिरिक्त कंप्लीट कोर्स आहे ज्यामध्ये 2 लाईव्ह सेशन्स डेली तुम्हाला मिळेल, रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सेशन्स अवेलेबल आहे. एक स्पेशली बुक असण्यापेक्षा आपल्या कंप्लीट 10 युनिटच्या नोट्स अवेलेबल आहे. मॉक टेस्ट तुम्हाला या अंतर्गत मिळणार आहे, डेली प्रॅक्टिस करिता 2000 प्लस MCQs मिळेल, PYQ with detail solution मिळेल. एव्हरी सॅटर्डेला तुमची टेस्ट सुद्धा घेतली जाईल, म्हणजे एक वीकली परफॉर्मन्स तुमचं कॅल्क्युलेट होईल. Then <clears throat> या कोर्ससाठी आपण 3 मार्चपासून जे आहे नवीन बॅच सुरू करीत आहोत. सो 3 मार्चपासून सुरू होणाऱ्या आपल्या बॅचला जॉईन करा. जॉईन करण्यासाठी बघा हे ऑफिशियल नंबर्स आहे. कोर्सची फीस 3000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2500 रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो हे ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करून कोर्सला जॉईन होऊ शकता. सो विद्यार्थी मित्रांनो, Paper-1 हा जनरल पेपर आहे आणि या जनरल पेपरमध्ये बघा हे 10 युनिट्स आहे. Unit 1 याला महत्त्व 10 मार्कासाठी आहे. Unit 2, Unit 3 आणि Unit 4 चारही युनिट आपल्याला दिसून येतं. टीचिंग विषयी कन्सेप्ट, रिसर्च काय आहे, संप्रेषण काय असतं, एक स्पेसिफिक बघा अंडरस्टँडिंग लेवल आपली चेक केलं जातं, पात्रता चेक केली जाते. त्यासाठी आपल्याला आकलन ही युनिट दिलेली आहे, ज्यामध्ये एक तुम्हाला पॅसेज दिलेला असेल आणि त्या पॅसेजमधून आपल्याला आन्सर करायचं आहे. ओके, then mathematical आणि लॉजिकल रिझनिंग, डाटा इंटरप्रिटेशन हे तीनही युनिटचं रिव्हिजन करा. यासाठी तुम्ही तुमच्याकडे असलेले जे काही रेफरन्स बुक आहे ना, त्याचा सुद्धा आपण वापर करू शकता. कशासाठी, तर मॅथसाठी, रिझनिंगसाठी आणि डाटा इंटरप्रिटेशनसाठी. ठीक आहे, स्पेशली यामध्ये मॅथचे भरपूरसे बुक्स आपल्याला पाहायला मिळतात. स्पेसिफिक वेगळी बुक जरी तुम्ही रेफर केली तरीही चालेल, किंबहुना बेस्ट वे असतं मॅथचं लॉजिकल रिझनिंग आणि डाटा इंटरप्रिटेशनचा अभ्यास करायचं. तो म्हणजे PYQs बघा कोणकोणत्या घटकांवर जास्त फोकस केलेला आहे आणि त्या आधारावर देखील तुम्ही टॉपिक काढून मॅथ, लॉजिकल रिझनिंग आणि डाटा इंटरप्रिटेशनचा अभ्यास करू शकता. ओके, आणि जे आपण बुक रेफर करणार आहोत त्यामध्ये देखील गणितीय म्हणू द्या, तर्कशास्त्र असू द्या किंबहुना आपलं डाटा DI असू द्या, यामध्ये दिलेलं आहे. यानंतर ICT करिता एक वेगळी बुक सुद्धा आपण यूज करू शकता, किंबहुना आपण जे रेफरन्स करीत आहोत ते एन्व्हायरमेंटसाठी सुद्धा आपल्याला दिसून येतं आणि हायर एज्युकेशन हे स्पेशली अशा युनिट आहे जे मोठ्या आहे, कव्हर करण्यासाठी याला वेळ लागत असतो. ओके, सो आपण सुरू करूया बुकलिस्टला. सर्वप्रथम आपण विद्याभारती नेट सेट मार्गदर्शन याकरिता आपण विद्याभारती प्रकाशनाचं डॉक्टर ब्रिजमोहन दायमाचं हे बुक आहे है ना, उपयुक्त आहे आपल्या परीक्षेसाठी. नेट सेट सराव प्रश्न म्हणजे बघा एक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये नेहमीच असतं की आपण थेरीच अभ्यास करायचं का, पण पेपर तर अल्टिमेटली ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये असतं, मग आपण ऑब्जेक्टिव्ह कशातून अभ्यास करायचं, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही विद्याभारती प्रकाशनचं जे आहे प्राध्यापक डॉक्टर ब्रिजमोहन दायमा यांचं बुक आपण यूज करू शकता. यामध्ये प्रश्नसंच जे आहे ते दिलेलं आहे, है ना, म्हणजे प्रॅक्टिससाठी जे क्वेश्चन्स आहेत ते या बुकमध्ये तुम्हाला मिळणार. ओके, या व्यतिरिक्त तुम्ही डॉक्टर शशिकांत अन्नदाते सरांचं बुक यूज करू शकता, है ना. हे बुक सुद्धा UGC NET SET JRF साठी म्हणजे पहिला अध्यापन आणि संशोधन अभियोग्यतासाठी महत्त्वपूर्ण असा हा बुक आहे, के सागर पब्लिकेशन द्वारा प्रकाशित आहे. तर यामधून एकच बुक रेफर करा, ठीक आहे. एक तर अन्नदाते सरांची करा किंबहुना विद्याभारती प्रकाशनाचं किंवा के सागर प्रकाशन किंवा विद्याभारती प्रकाशन यामधून एक बुक असेल तर हे योग्य आहे. तुम्ही सरावासाठी हे बुक यूज करू शकता. याही पेक्षा वेगळं तुम्हाला सांगू इच्छिते की आपल्या नोट्स देखील अवेलेबल आहे, ठीक आहे. नोट्स आपले MCQs and PYQs देखील अवेलेबल आहे आणि कंप्लीट कोर्सच्या माध्यमातून आपण हा सगळा भाग कव्हर करीत असतो, तर त्याला सुद्धा आपण प्रेफरन्स देऊ शकता. ओके, सो ऑब्व्हियसली इंग्लिशमध्ये सुद्धा KVS मदानचं आहे, मराठीमध्ये ब्रिजमोहन दायमा आणि आता जे तुम्हाला मी सांगितलं मराठीमध्ये डॉक्टर शशिकांत अन्नदाते सरांचं आहे. सो हे बुक्स आपण यूज करू शकता किंबहुना आपलं कंप्लीट कोर्स सुद्धा आपण जॉईन करू शकता. ऑब्व्हियसली विद्यार्थी मित्रांनो, पेपर 1चं प्रिपरेशन करीत आहात. पेपर 1 मध्ये 10 युनिट्स आहे. सो हे 10 युनिट तुम्हाला कव्हर करायचं आहे. एक विद्यार्थ्यांना आयडिया म्हणून सांगू इच्छिते, कारण फक्त कव्हर बुक पाहिल्याने आपलं सिलेबस कव्हर होणार नाही. तर अल्टिमेटली त्या कव्हर बुकच्या आतमध्ये या 10 युनिट्स कव्हर केलेल्या आहे, ज्यामध्ये teaching aptitude, research aptitude, comprehension, communication, mathematical reasoning and aptitude हा युनिट 5 आहे. 6वा लॉजिकल रिझनिंगचा आहे, 7वा डाटा इंटरप्रिटेशनचा आहे, म्हणजे DI ज्याला आपण म्हणतो, ठीक आहे. सो 2 DI आपल्याला सेट एक्झामिनेशनमध्ये असतात, ठीक आहे. Information and communication technology ICT आपल्याला विचारतात आणि स्पेशली टर्मॉलॉजीवर जास्त फोकस असतं. Then people development and environment and higher education system अशा प्रकारचं 10 युनिट आपल्याला या बुक्समध्ये आणि आपल्या नोट्समध्ये देखील कव्हर केलेल्या आहेत. या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो, पेपर 2 ची सुद्धा आपण बॅचेस स्टार्ट करीत आहोत, तर पेपर 2च्या बॅचला जॉईन करा. जॉईनिंग साठी जे सब्जेक्ट्स आपल्याकडे आहे, कॉमर्स आहे, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry आणि इंग्लिश अवेलेबल आहे. पेपर 2 ची फीज आहे 12,000, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. आता पेपर 1 हा फ्री ऑफ कॉस्ट असेल 2 सोबत. ऑब्व्हियसली ऑफिशियल नंबर्स बघा, यावर कॉन्टॅक्ट करा. बरं, या व्यतिरिक्त स्पेशली इतिहास या विषयाचं प्रेफरन्स तुम्हाला देते. पेपर 2 इतिहास जर आपला आहे तर RS Sharma, K C Srivastava, Upendra Singh यांचे बुक आपण यूज करू शकता, ठीक आहे. मध्यकालीनसाठी SC Verma किंवा BL ग्रोवरचं यूज करू शकता. आधुनिकसाठी तुम्ही बिपिनचंद्र किंवा शेखर बंदोपाध्यायचं आपण यूज करू शकता. ठीक आहे, किंबहुना परीक्षावाणीची बुक तुम्ही यूज करू शकता, बेस्ट आहे परीक्षावाणी. आधुनिक इतिहास परीक्षावाणी, ठीक आहे, आधुनिक इतिहास बेस्ट बुक आहे. भरपूरसे टॉपिक्स यामध्ये कव्हर आपल्याला होताना दिसून येतं. ठीक आहे, सो परीक्षावाणीचं आपण बुक आता बघा यामध्ये काय आहे, ॲक्च्युली हा मोठा भाग आहे, त्यामुळे आपल्याला 3 स्पेशल बुक जे आहे असणं किंवा आपण प्रेफरन्स देत असतो, किंबहुना आपल्या नोट्सही प्रेफर केल्या तरीही योग्य होत असतं. विद्याभारती प्रकाशनाचं तुम्ही एकदा तुमचं कोणतंही विषय असू द्या, इतिहास असू द्या, पॉलिटिकल असू द्या, इकॉनॉमिक्स असू द्या किंवा अन्य कोणताही विषय असू द्या, एकदा विद्याभारतीचं सेटनेट वस्तुनिष्ठ प्रश्न तुम्ही बघा. ठीक आहे, मी इथे लिहून देते पेपर 2 साठी विद्याभारती प्रकाशनचं तुम्ही बुक यूज करू शकता ऑब्जेक्टिव्हसाठी. सगळ्याच विषयासाठी हे रेकमेंडेशन मी देत आहे आणि स्पेशली इतिहासासाठी सुद्धा हे बुक तुम्हाला उपयोगी ठरेल. ठीक आहे, आणि अन्य विषयासाठी सुद्धा ठरणार आहे. प्रशांत देशमुख यांचं प्राचीन मध्ययुगीन आधुनिक हा बुक आहे. प्राचीन भारताचा इतिहास रामशरण शर्माचं बुक आहे. प्राचीन भारत सौरभ चौबे यांचं बुक आहे अँशियंटसाठी. सतीशचंद्र मध्यकालीनसाठी यूज करू शकता किंवा आधुनिक किंवा एक स्पेक्ट्रमची बुक येतं ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता. आधुनिक भारताच्या इतिहासासाठी सरळ परीक्षावाणीला प्रेफरन्स करा, म्हणजे अन्य तुम्हाला गोंधळून जाण्यासारखं काहीच यामध्ये नाही. सो विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल किंवा अन्य कोणतंही तुम्हाला व्हिडिओ हवा आहे, ठीक आहे, परीक्षेविषयी गायडन्स रिलेटेड काही प्रश्न जर आपल्या मनामध्ये आहे तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. नक्कीच हे बुक्स जे आहे 100% एक्झामिनेशनसाठी इम्पॉर्टंट आहे, ॲज वेल ॲज आपलं कोर्ससुद्धा अवेलेबल आहे. सो आपण कोर्ससुद्धा जॉईन करू शकता. सेशन आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारे व्हिडिओ बघत राहा. Thank you so much.